भाऊ, सर्व शेतकऱ्यांचं मी आतापर्यंत मागणी बघितली, तर त्याच्यावर तुमचं काय म्हणणं?
जवळपास 30 ते 40 mmचा कांदा आहे आणि तो जर 250-300 रुपये पुकारला तर साहजिक आहे शेतकरी आंदोलन करणार. पण त्या आंदोलनाच्या मागची कारण मीमांसा जर करायला गेलं तर त्या ठिकाणी या व्यापाऱ्यांचं असं म्हणणं आहे, आम्ही एवढ्या मोठ्या प्रमाणात जर माल खरेदी केला, उद्या जर बाजार वाढले आणि त्यात नाफेडची गाडी त्या बाहेरच्या राज्यामध्ये खुल्या लिलावात उतरली तर ते कमी बाजार कमी भावात विकायला लागतात. त्या धाकामुळे आम्हाला काय करावं हे कळत नाही. शिवाय इतर बाजार समिती अचानक बंद झाल्याने किंवा त्या दिवसाचं काय असेल तो त्यांची कारण मीमांसा माहीत नाही, बाजार बंद झाल्याने इथपर्यंत ट्रॅक्टरची ही त्या ठिकाणी जास्त गर्दी झाली. जरी गर्दी झाली म्हणून 400-300 रुपयात घेण्याच्या लायकीचा हा कांदा नाही. त्यावरती तोडगा काढण्यासाठी आता पुढे काय होतंय ते बघू, नाहीतर त्या ठिकाणी आंदोलन पुढे चालू आहे.
आणि सरासरी 1200च्या पुढं सरासरी होते. आज तोच माल 200 रुपये, 150 रुपये विकल्या जाऊ राहिला. ही शेतकऱ्याची थट्टा आहे. याला एकमेव कारण फक्त आणि फक्त नाफेड आहे. ते नाफेड बंद झालं पाहिजे, ही आमची सगळ्यांची मागणी. धन्यवाद.